मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण दिलेलं नाही. म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा योद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीशी झुंजतोय. छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जय. लाख मराठा. लाख मराठा.
एक मराठा एक मराठा मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षण जनक राजश्री शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. लाख मराठा. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा एक मराठा मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण कोण म्हणताय देत नाही?
लाख मराठा. लाख मराठा. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा. लाख मराठा.
ओबीसी मधलं आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरता संघर्षोद्यम मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आज तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेत. 3 दिवस झालं सरकारनं अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाच्या ठिकाणी सरकारच्या नावानं या ठिकाणी वैकुंठ स्नान तिसरीचं करतोय, तिसऱ्या दिवसाचं करतोय. तर ह्याच्यासाठी आताचे असणारे उपमुख्यमंत्री, मागच्या सरकारमध्ये असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 26 जानेवारी रोजी नवी मुंबई या ठिकाणी मराठ्यांना आश्वासन दिलं होतं, नव्हे तर मसुदा तयार करून आणला होता आणि सांगितलं होतं की 15 दिवसामध्ये आम्ही या मसुद्याचं, या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करू आणि मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण देऊ. आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांनी मिळून मराठ्यांना गुलाल उधळायला सांगितलं आणि मराठ्यांनी गुलाल उधळला. भोळे बाबडे असणारे आमचे नेते मनोज जरांगे पाटील आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाल उधळला. त्या घटनेला 1 वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत सरकारनं मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण दिलेलं नाही. म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा योद्धा त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीशी झुंजतोय, जो सर्वसामान्याचा नेता आहे, त्या जरांगे पाटलांच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर त्या ठिकाणी तुम्ही सरकार त्याला जबाबदार असणार आहोत. म्हणून आजच्या आज मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी संपवा, अन्यथा आज मराठा समाजाला वैकुंठ स्नान आंदोलन स्थळी करायची वेळ आलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये या सरकारचं सुद्धा वैकुंठ स्नान तिसरं, दहावं, तेरावं घातल्याशिवाय हा मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये शांत बसणार नाही. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न असणारा आरक्षणाचा सोडवा आणि मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण द्या, एवढीच आमची सरकारला या ठिकाणी विनंती आहे. त्यासाठी हे वैकुंठ स्नान आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हम तुम्हारे साथ है.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
लाख मराठा. लाख मराठा. जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतंय देत नाही?
जय. जय. लाख मराठा. लाख मराठा. आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.